हाय मैत्रिणींनो, मग रात्री व्हिडिओ काय गावात गेल्यावर काढलंच नाही, आता चालू करते. काय होतं, गाण्याला ऐकायला येत नाही बोललेलं. इकडं मंडप टाकते. आता आज इथं, आज उद्या इथं काय चालू आहे ते. गावातनं मामा पण आले तर स्वयंपाकाची तयारी चालू दिसते. स्वयंपाकाचं चालू दिसते, कारण संध्याकाळी प्रसाद असतो. इतकं भारी वाटतं ना, दिवसभर हे गाणी चालू होती दिवसभर. मी आल्यापासून कसलंच बंद नाही, दिवसभर चालू होती सारखं. संध्याकाळ तर लय भारी वाटतं, लाईट आणि तोंड जरा सुजल्यावर दिसतंय, कारण का कार्यक्रम बघायला गेलेलो, जागरण झालंय तरी सकाळी उशिरा उठते, 12-1 वाजूस तर जागा असतो, कार्यक्रमच उशीरपर्यंत असतो. त्यामुळं आता आज इथं आंबील आहे. आता आम्हाला जायचं परांड्याला, कारण आपल्या बाळाची ती करायची आहे, जिलबी आणून वाटायची आहे, त्याच्यामुळं जायचं परांड्याला, घेऊन यायचं, त्याला पण काहीतरी करायचं, त्याच्यामुळं चाललं उरकलं आहे. तर चालले आतमध्ये काम, आणखीन बाळाला आंघोळी घालायची, मग जायचं. चला मग काढतेच तर परांड्याला गेल्यावर व्हिडिओ दाखवतेच थोडं थोडं कसं आहे परांडा आमचं. माहेरात असतं वेगळंच आहे. जेवण हे झाले, किती वाजले ते? 8:30 झाले त्या. जेवण करून बस ते हो का भांडी हो का नका केवढी पातेली नेऊन आणली ते. सगळं स्वयंपाकात चालले, तिकडे चुली चालली त्या. आज उद्याच्याला 2 दिवस असतात. असे लगभग सगळ्यांचे चालू आहे. मगाशी विटा आणले, आता केवढी पातेली परांड्याला चालू घ्यायचं सगळं, पण काय तर उभं राहिले पिलं कोंबड्यांची वापस येते.
हो का, आपलं आरतीचं ताट पण तयार आहे. दिवा लावायचा नंतर जाताना. आणि ह्याच्या खाली आहे ना ती जिलबी हो का, ही आणाय गेलो तो परांड्याला. आणि आणखीन एक दाखवते तुम्हाला. हो का, हात सुद्धा लावून देणे. हो का, ह्याची खरेदी करायला गेलो आज. हो का, हातातल्या मनगट्या तुम्हाला मी ती दाखवते उरकल्यावर. आणखीन उरकलं नाही आमचं, आता उरकायचं. सगळ्यांना आज हनुमान जयंतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. हा, हनुमान जयंतीची जत्रा असते इथं आज उद्याचीला. नंतर ना परवा दिवशी आमच्या इकडे जायचं. आमच्या इथली मंगळवारी असते जत्रा. इथली जत्रा करून तिकडल्या जत्रेला जायचं. चला दाखवते उरकल्यावर. आता उरकायचं आहे. रांगोळी काढली सगळं. या नाही गेलतो जिलेबी, ही बाळाची खरेदी आणि आणखीन आपलं मला बारीक मोठ्या वस्तू आणायला गेलतो. ते तुम्हाला दाखवते मी आमच्या इथली जत्रा आंबील कशी असते ते. धुळोबा भिवायचं स्थान आहे. तिकडली पण आता भिवायची जत्रा चालू झाली. इथं रानात स्थान आहे ह्यांचं. बाळाला पण आणले पाया पडाय. कालवा करतो या. बाया निम्मे येऊन गेले, त्या निम्म्या पालखी संघ यायला लागले त्या गावात. जायचं आता. का आंबेली केली बहुत आंबलीचं.
या डोंगराच्या खालना रस्ता काढा. असं सांगितल्याबरोबर साहेबांना ऐकून घ्या.
हो का आंबील इकडं कळशी देत नाही ती. आमच्या इथं कळशी देतो कुंभार मामा आणून. चला तुम्हाला तिथं गेले आणखीन काढते व्हिडिओ दाखवते. तिथं देवाचं स्थान आहे.
भंडारा नाही का? पाया पड की.
हे पाटाण एवढी जिलबी आणली काढते हो का. गावात नाही यायला लागले त्याच्यामुळं पटापट पटापटा काढून ठेवायची, म्हणजे तिथं वाढायला आंबीच्या वेळेस.